नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भिवंडी लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार कपिल पाटील व महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा तर अपक्ष उमेदवार निलेश सांबरे अशी तिरंगी लढत असतानाच आदिवासी समाज महिलेचीही या खासदारकी निवडणुकीत उमेदवारी भूमिपुत्र पार्टी दिली दिली जात आहे. भिवंडी मतदारसंघात आदिवासी समाजासाठी नेहमीच दुर्लक्षितपणाची भूमिका असून त्यांना विकासापासून वंचित ठेवण्यात येते. मग दस पाच वर्षांनी दर पाच वर्षांनी मतदान का करावे याकरिता आदिवासी समाजाचीच एक खंबीर नेतृत्व कर मिळवण्यासाठी भूमिपुत्र पार्टीकडून आदिवासी महिला तारा वाघे यास उमेदवारी देण्यात आली आहे.
भूमिपुत्र पार्टीतर्फे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून तारा वाघे ह्या ह्या ज्या उमेदवार आहेत यांना निवडणुकीसाठी उभं केलेलं आहे की आणि आदिवासी समाजाचे आहे. आज भिवंडी लोकसभा मतदारसंघातून आदिवासी समाजाची कुठल्या प्रकारची कामं झाली नाहीत, या भूमिपुत्रांची कुठल्या प्रकारची कामं झाली नाहीत. आज आदिवासी समाज हा खेडोपाडी आहे, तर खोडे खेडोपाडी कुठलीच कामं झालेली नाहीत आणि त्यासाठी आज आदिवासी समाज हा मागास मागासलेला आहे आणि आत्तापर्यंत कुणीच त्यांना त्याची दखल घेतली नाही. त्यामुळं भूमिपुत्र पार्टीतर्फे त्यांना ती दखल घेऊन एक आदिवासी समाजाला आम्ही निवडणुकीमध्ये उभा करतोय की आदिवासी समाजाची कामं होण्यासाठी. आणि ह्या ज्या आदिवासी समाज आहे हा समाज हा विखुरलेला समाज आहे आणि त्याला एकत्र आणण्याचे आम्ही काम केलेलं आहे आणि ज्या ताई एकत्र आणणार आणि त्यांचे प्रश्न सोडवणार. आणि मला पूर्ण खात्री आहे की आदिवासी समाज आणि भूम हा पुरा त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना मतदान करणार आहे.
सर्वात आधी माझं नाव तारा वाघे आणि मी आदिवासी कातकरी समाजाचे असून मला माझा समाज माझा समाज एकत्र येण्यासाठी म्हणजे मी भरपूर प्रयत्न करते आणि सरांच्या मार्फत मला हा मार्ग मिळाला मिळालेला आहे. आम्ही भूमिपुत्र पार्टीच्या वतीने मी भिवंडी विध लोकसभा मतदारसंघांमध्ये संघामध्ये मी उभी राहते आणि सर्वांचे आमच्या आदिवासी कातकरी लोकांचे जेवढे पण प्रश्न आहेत, घराविषयी, पाण्याविषयी, रस्त्यांविषयी, जाग्या जागेंविषयी ते सोडवण्याचा प्रयत्न करीन आणि सर्वांना एक एकजूट आणीन. सर्व आदिवासी कातकरी समाज माझ्या सोबत आहे आणि आदिवासी समाज नाही तर इतर लोक पण माझ्या सोबत आहेत. कामाची सुरुवात निवडून आल्यानंतर मी सर्वात आधी लोकांच्या म्हणजे तसं तर मी घरोघरी सर्वांच्याकडे जातेच, पण त्यांच्या प्रश्नांवर काम करेन आणि मग त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत घरकुलाविषयी तर मग ते मी पूर्ण करेन. जागे जागेविषयी, कारण की आदिवासी कतकरी समाजाला लागवड ही स्वतःची जागा जमीन नाही आहे आणि म्हणजे ते मिळवून दे त्यांचा हक्क मिळवून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. मला भरपूर काही काम करायचं आहे आणि त्याच्यासाठी मी हा पाऊल उचललेला आहे. आणि जर निव निवडणुकीमध्ये मी जर निवडून आलेच तर हे सगळं काही करेन, ही माझी गॅरंटी आहे. मी भिवंडी लोकसभा निवडणुकीमध्ये उभी उभी राह राहते. सर्व नागरिकांना एकच विनंती आहे की मला सर्वांनी पाठिंबा ठाम ठामपणे पाठिंबा द्यावा, हीच विनंती आहे माझी, आणि निवडून द्यावे.
Bureau report, Indian T V news, Bhiwandi.
या होत्या Indian TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.